फेब्रुवारी 2023मध्ये भारताच्या ज्वारी बाजरीच्या पदार्थांच्या स्टॉल्सनी चीनमध्ये लोकप्रियतेचं शिखर गाठल्याच्या बातम्या व्हायरल झाल्या, हे तुम्हाला माहिती आहे? भरड धान्य म्हणजे काय? तर ज्वारी, बाजरी, नाचणी, राळे, वरी, सातू, कांगणी, कुटकी, राजगिरा, कोडो, चीना, कोराळे, सावा, कुट्टू, चवळई अशा गवतवर्गीय कुटुंबातलं छोट्या गोल दाणेदार ओंब्यांचं तृणधान्य. खाण्याकरता कोणत्याही विशेष शुद्धीकरण प्रक्रियेची गरज नसल्यानं पूर्वीच्या काळी उखळात साल भरडून जात्यावर दळून या गवतवर्गीय तृणधान्यांचं पीठ बनवलं जायचं. म्हणूनच या धान्याला भरड धान्य असं म्हटलं जाऊ लागलं. ज्वारी, बाजरी या आकारानं मोठ्या भरड धान्यांना ग्रेटर मिलेट म्हणतात, तर आकारानं बारीक असलेली नाचणी, भगर, कांगणे, चेना, कोदरा, सावा, कुटकी यांना मायनर मिलेट्स म्हणून ओळखलं जातं. राजगिरा आणि कुट्टू यांना सुडो मिलेट्स असं म्हणतात. हे एक स्मार्ट क्रॉप आहे. भरड धान्यांमध्ये आशिया आणि आफ्रिकेत भारत, माली, नायजेरिया आणि नायजर अशा 131 विकसनशील देशांचा जागतिक उत्पादनाच्या 97% वाटा आहे. उष्णकटिबंधीय, उपोष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण कटिबंधीय अशा सगळ्याच हवामानात, हलक्या प्रतीच्या शुष्क कोरडवाहू जमिनीत, वातावरण बदलांदरम्यान उच्च तापमानाच्या प्रतिकूल परिस्थितीत वाढीसाठीचा छोटा हंगाम, यामुळे हे जिरायत बागायत पीक जगाच्या 17.7% लोकसंख्येच्या मात्र केवळ 4% पाणीसाठ्याच्या भारतात अत्यंत फायदेशीर. कोरड्या खरीपात आपटी खाणं नाही, सिंचन सुविधांअभावी जळून जाणं नाही, पूर, दुष्काळ, उष्णता, रोग, नापीक जमिनीत तग धरणाऱ्या या भरड धान्याला कीटकनाशकाची किंवा रासायनिक खतांच्या भडीमाराचीही गरज नाही. तांदळाला भरड धान्याच्या तिप्पट जास्त पाणी लागतं. रबी हंगाम लागणाऱ्या गव्हाला तापमानवाढीचा फटका बसतो. याउलट भरड धान्य नियमित पेरल्यामुळे जमिनीतल्या नायट्रोजनचं प्रमाण वाढून जमिनीचा पोत सुधारतो. ही धान्य म्हणजे पशुपक्ष्यांचं आवडतं खाद्य आणि यामुळे जैवविविधताही वाढते. भरड धान्यांच्या प्रचंड पोषण मूल्यामुळे केंद्रीय कृषी मंत्रालयानं त्यांना न्यूट्री सिरियल्स म्हणून घोषित केलंय. विद्यमान अर्थमंत्र्यांनी त्याचा उल्लेख श्री अन्न या शब्दात केलंय. भरडधान्य ग्लुटेन फ्री असल्यानं पचायला हलकी, लो ग्लायसेमिक इंडेक्समुळे रक्तातली साखर वाढण्याचं प्रमाण अतिशय कमी असणारी, ॲसिडिटी निर्माण न करणारी, फायटोकेमिकल्सयुक्त आणि ग्लुटेनमुक्त भरडधान्य मधुमेहींसाठी संजीवनीच. मिलेट्समुळे ॲलर्जी होत नाही. भरडधान्यांचं सेवन केल्यास रक्तातली साखर, मेद म्हणजेच ट्रायग्लिसराइड्स, कोलेस्टेरॉल आणि सी रिॲक्टिव्ह प्रोटीन घटून बीपी आणि हृदयविकार टळतात.
या तंतुमय धान्यांमध्ये 15 ते 20% इतकं उच्च फायबर असतं. तंतूंमध्ये पाणी शोषून घेऊन फुगण्याची क्षमता असल्यामुळे अन्न आतड्यात हळूहळू पुढे सरकतं. यामुळे पचनाचा कालावधी वाढतो. मोठ्या आतड्याला दाह पोचवू शकणारे विषारी पदार्थ लवकर बाहेर फेकण्यास मदत होते आणि अल्सरेटिव्ह कोलायटिस या आतड्याच्या विकाराचा धोका कमी होतो. ट्रान्झिट टाईम किंवा पचनाचा काळ वाढल्यानं अन्नातली साखर हळूहळू वापरली जाते. ही धान्य आपल्या पचनसंस्थेतल्या उपयुक्त जीवाणूंसाठी प्रोबायोटिक खाद्य म्हणून कार्य करतात. मोठ्या आतड्यात ओलावा निर्माण करतात. यामुळे बद्धकोष्ठतेपासून सुटका होते. फायटेट्स आणि पॉलिफेनॉल्ससारखी वृद्धत्व लांबवणारी आणि चयापचय क्रिया उत्तम राखणारी उच्च अँटीऑक्सिडंट्स, 7 ते 12% इतकी उच्च हाय प्रोटीन्स, लायसिन हे दुर्मिळ अमायनो ॲसिड, जीवनसत्व अ, ब, क, ई यांचं भांडार, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस यामुळे भरडधान्य super cocktail of body friendly nutrients अर्थात सुपर फूड्स या नावानं ओळखली जातात. वृद्धत्व लांबवणारी नि चयापचय क्रिया उत्तम राखणारी उच्च अँटीऑक्सिडंट्स, हाय प्रोटीन्स, लायसिन हे दुर्मिळ अमायनो ॲसिड, जीवनसत्व अ, ब, क, ई यांचं भांडार, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस यामुळे भरडधान्य super cocktail of body friendly nutrients अर्थात सुपर फूड्स या नावानं ओळखली जातात. जव किंवा सातू हे सर्वात पुरातन तृणधान्य. उत्तर भारतात सातूचं पीठ गव्हाच्या पिठात मिसळून त्याच्या रोट्या करतात. त्यापासून बियर आणि व्हिस्की ही मद्यही तयार होतात. मोरबंटी हे लवकर पिकणारं, जाडजूड तुरा असणारं, गवतासारखं वाढणारं पीक तर 2000 मीटर उंचीपर्यंत हिमालयातही वाढतं. ज्वारीच्या प्रथिनांचं वैशिष्ट्य म्हणजे पचनक्षमता मंदावणारं प्रोलामिन. शिजलेल्या ज्वारीतली प्रथिनं पचायला अतिशय हलकी. बाजरी हे तर सगळ्या भरड धान्यात सर्वात जास्त ऊर्जादायी. सर्व प्रकारच्या जमिनीत उगवणारी आणि साठवणीमध्ये अनेक वर्ष न किडता टिकणारी नाचणी हे तर दुर्जल शेतीसाठी सर्वात चिवट असं गरिबांचं तृणधान्य. कॅल्शियमचा सर्वात मोठा स्रोत. नाचणीतली प्रथिनं ही सल्फर समृद्ध अमायनो ॲसिड्समुळे अद्वितीय ठरतात. उत्कृष्ट माल्टिंग गुणधर्मामुळे नाचणीचं सत्व दुधासोबत घेण्यासाठी अत्यंत फायदेशीर. राळ्यात तांदळाच्या तुलनेत दुप्पट प्रोटीन्स असतात. राळ्याचे पदार्थ गोड, स्वादिष्ट, पटकन पचण्याजोगे आणि गैर ॲलर्जिक. कोदरामध्ये मज्जासंस्था मजबूत करणाऱ्या लेसिथिनची उच्च मात्रा असते. कुटकीमध्ये 38% फायबर असतं. सावामध्ये सगळ्यात जास्त लोह, गॅमा अमायनो ब्युटेरिक ॲसिड आणि बीटा ग्लुकॅन्स सापडतात, ज्यामुळे रक्तातली लिपिड पातळी म्हणजेच मेद कमी होतं. चेनामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात. इतर पारंपरिक स्रोतांच्या तुलनेत हा मँगनीजचा सगळ्यात स्वस्त स्रोत. राजगिरा तेलामध्ये 77% अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स सापडतात, जी कर्करोग आणि उच्च रक्तदाब या दोन आजारांना प्रतिबंध करतात.
भरडधान्याच्या जगातल्या एकूण उत्पादनापैकी अंदाजे 20% भरडधान्यच भारतात पिकवलं जातं. 2003-4 पासून ते 2021-22 पर्यंतच्या 18 वर्षात भरडधान्याचं उत्पादन 3 दशलक्ष टनांनी घटलंय. 1960च्या तुलनेत तर ते 2022ला निव्वळ 6%वर आलंय. भरडधान्याच्या भारतातल्या 16 वाणांमध्येही 98% ज्वारी, बाजरी, नाचणी आणि बाकीची सगळी भरडधान्य फक्त 2% असं चित्र आहे. कृषी मंत्रालय डेटानुसार भारताच्या एकूण पेरणी क्षेत्रापैकी फक्त 7% इतकं नगण्य प्रमाण भरडधान्याच्या वाट्याला आलंय. हे असं का? हरितक्रांतीत संशोधनाच्या अभावामुळे गहू तांदळालाच जास्त महत्त्व दिलं गेलं. राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम 2013नुसार 2/3 लोकसंख्येला 3 रुपये किलो तांदूळ तर 2 रुपये किलो गहू मिळतोय. गव्हातल्या ग्लुटेन नावाच्या घटकामुळे चपाती बनवणं सोपं होतं, म्हणून गव्हाचा वापर जास्त प्रमाणात होतो. जिथं बाजरीचं दर हेक्टरी उत्पादन फक्त 1.5 टन निघतं, तिथं गव्हाचं 3.5 टन. पण चित्र बदलतंय. भारत सरकारच्या प्रस्तावाला फाओ या आंतरराष्ट्रीय कृषी संघटनेचा आणि 72 देशांचा पाठिंबा विचारात घेऊन संयुक्त राष्ट्रांनी 2023 हे वर्ष रोम शहरातल्या उद्घाटन प्रसंगी आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून घोषित केलंय. भारतीय कृषी अनुसंधान केंद्रानं 2.5 ते 4.5 प्रति हेक्टर उत्पादन देणारा हायब्रीड बाजरीचा वाण शोधून काढलाय. भरडधान्यांच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारनं 16 आंतरराष्ट्रीय व्यापार प्रदर्शनही आखली. उत्पादन आणि उपभोग या संदर्भात भरडधान्यांविषयी जनजागृती वाढवण्यासाठी सभा, परिषदा, स्टॅम्प्स, नाणी हा भारताला भरडधान्याचं जागतिक केंद्र म्हणजे ग्लोबल हब बनवण्याचा प्रयत्न आहे. India's wealth millets for health हा उपक्रम असो की मायटी मिलेट्स ही प्रश्नमंजुषा, हा सगळा त्याचाच भाग. G20 या जगातल्या 20 प्रगत देशांच्या व्यासपीठाचं नेतृत्व 1 डिसेंबर 2022 पासून भारताच्या हाती आलंय. त्या बैठकीदरम्यान फेब्रुवारी 2023ला Millet International Institute for Research and Awareness Mira या कार्यक्रमाचा आराखडा मांडला गेला. आंतरराष्ट्रीय पातळीवर भरडधान्यांवरच्या संशोधन कार्यक्रमांमध्ये सुसूत्रता आणण्याबद्दल जगभरातल्या भरडधान्य संशोधन संस्थांना वेब प्लॅटफॉर्मवर एकमेकांशी जोडणं, त्यांना फंडिंग, सपोर्ट देणं यासाठी G20 देश भारताच्या जोडीनं एकत्र आलेत. भारतीय भरडधान्य संशोधन संस्था ही भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अंतर्गत हैदराबाद, तेलंगणा, भारत इथं कार्यरत आहे. ती ज्वारी आणि इतर भरडधान्यांचं प्रजनन, सुधारणा, पॅथॉलॉजी आणि मूल्यवर्धन यावर 1958 पासून मूलभूत आणि धोरणात्मक संशोधन करत आली आहे. यासाठी millet man of India doctor Khader Vali यांचं योगदान जबरदस्तच. आज भरडधान्याचा सर्वात मोठं उत्पादक राज्य आहे बिमारू समजलं जाणारं मरुस्थल राजस्थान.
कर्नाटक राज्यात नाचणी हे महत्त्वाचं पीक असून जवळजवळ भाताइतकं क्षेत्र तिथं या पिकाखाली आहे. 26 कोटींहून जास्त बालकांना थेट लाभ मिळणाऱ्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण, सक्षम अंगणवाडी, पोषण 2.0 अशा योजनांमध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी ही तिकडी जादू दाखवू शकते. Initiative for Nutritional Security through Intensive Millet Promotion, INSIMP याद्वारे भारत सरकार भरडधान्याच्या किमान आधारभूत किमतीमध्ये म्हणजे MSPमध्ये वाढ करतंय. ओडिशा सरकारनं तर भरडधान्यांना स्थिर बाजारपेठा पुरवण्यासाठी त्यांचा PDSमध्ये सुद्धा समावेश केलाय. भारतातलं 34% ज्वारी क्षेत्र असणाऱ्या महाराष्ट्रासाठी हा वस्तुपाठ आहे. शेतकऱ्यांना उत्तमोत्तम बियाण्यांच्या किट्सचा पुरवठा, शेतकरी उत्पादक संघटनांच्या बळकटीकरणातून भरडधान्यांवर प्रक्रिया करणाऱ्या व्हॅल्यू चेन्सची निर्मिती, मिलेट फूड प्रोसेसिंग उद्योगांना सवलती हा सिलसिला सुरू झालाय. भरडधान्य संशोधनात गुंतवणूक करून निर्यात वाढून मिळालेला पैसा आपल्याच उद्योग संशोधन क्षेत्रांमध्ये ओतला जाणार. त्यामुळे आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्षानंतर येणारं प्रत्येक वर्ष हे दर्जेदार भरडधान्यांच्या शाश्वत उत्पादन पद्धतींचा विकास, भरडधान्यांवरच्या संशोधनाला वाढतं उत्तेजन आणि पोषण अन्न सुरक्षेमध्ये भरडधान्यांच्या योगदानाविषयी व्यापक जनजागृती यांच्यावरच फोकस करणारं ठरणार यात शंकाच नाही. तेव्हा आपल्या ताटात मिलेट्सचा मिलाफ साधा. तेव्हा आपल्या ताटात मिलेट्सचा मिलाफ साधा. सेहत की तिजोरी, मिलेट्स है जरुरी.